क्रमांक पंधरामधून अर्ज दाखल केलेला आहे. आमचे नेते आमदार सुहास भैया बाबर, अध्यक्ष तानाजीराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिवसेना पक्षातून अर्ज दाखल केलेला आहे. तरी या निवडणुकीला सामोरं जात असताना केलेले विकास काम, आज प्रभागामध्ये आमच्या केलेले काम असेल, विविध रस्ते असतील, अंतर्गत रस्ते असतील, गटर, शाळेचं शाळा दुरुस्तीचं काम असेल, मंदिर, सभामंडप अशा अनेक कामे आम्ही या प्रभागामध्ये केलेली आहेत आणि हीच विकासाचा अजेंडा घेऊनच आम्ही मतदारापर्यंत जात आहोत.
अ, तुमची उमेदवारी प्रभाग क्रमांक पंधरा मधून आहे. तुम्ही त्या अ, मतदारांना काय संदेश द्याल?
मतदारांना आपलं कुटुंब समजून त्यांच्या सोबत त्यांना सोबत घेऊन मतदारांचा विश्वास व्यक्त करून आम्ही दोघंजण प्रभागातली कुटुंब म्हणून आम्ही दोघंही लोकांच्या सेवेसाठी रात्रीचा दिवस करू. आजपर्यंत केलेलं काम हे सर्व मतदारांना सांगून त्यां त्यांना आम्ही केलेलं काम सांगूनच आम्ही मतदारापर्यंत मत मागण्यासाठी जाणार आहे आणि येणाऱ्या काळातही आम्ही आणखी विकासाचं काम करू. मतदारांना मी एक माझं नम्र आवाहन करतो की माझी पत्नी अर्चना मनोज नांगरे यांना एक संधी द्यावी आणि ह्या विकास कामासाठी पाठबळ द्यावे अशी मी सर्व मतदार मतदारांना आवाहन करतो.